एक दोन नव्हे, त्याने तब्बल पन्नास वर्ष पाहिली चाळीसगाव स्टेशनवर प्रेयसीची वाट. प्रेमाची व्याख्या प्रत्येकासाठी वेगळी असते, पण काही कथा काळालाही हरवून जातात. जळगावच्या चाळीसगाव शहरातील ही एक हृदयस्पर्शी कथा आहे, जिथे एका प्रेमवीराने आपल्या प्रेयसीची प्रतीक्षा तब्बल पन्नास वर्षे केली. जगप्रसिद्ध कलामहर्षी केकी मूस असं यांचं नाव असून निलोफर मोदी असं त्यांच्या प्रेयसीचे नाव होते. व्हॅलेंटाईन डे निमित्त केकी मूस यांची ही बातमी प्रसिद्ध करत आहे. केकी यांचा मुंबईतल्या मलबार हिलसारख्या उच्चभ्रू लोकवस्तीत एकोणीसशे बारामध्ये एका पारशी कुटुंबात जन्म झाला. त्यांचं संपूर्ण नाव कैकुशू माणिकजी मूस. त्यांची आई मात्र त्यांना लाडाने केकी म्हणायची. नंतर हाच अवलिया कलाकार केकी जगासाठी कलामहर्षी केकी मूस झाला. मुंबई येथे शिक्षण घेत असताना केकी मूस यांचं मन निलोफर मोदींवर जडलं. दोघंही विल्सन कॉलेजमध्ये शिकत होते. एका चित्रकला स्पर्धेत केकी यांनी जलरंगात रेखाटलेलं बुद्ध जन्माचं चित्र पाहून निलोफर यांनी त्यांच्या कलेची तोंड भरून स्तुती केली आणि त्यांच्या कलेच्या प्रेमात पडल्या आणि इथून सुरू झाला त्यांच्या प्रेमाचा प्रवास. आयुष्यभर सोबत राहण्याचं स्वप्न पाहत केकी मूस कायमचे चाळीसगाव येथे परतण्याचा निर्णय घेतात. निलोफर त्यांना मुंबई रेल्वे स्थानकापर्यंत सोडायला येतात. गाडी सुटण्याच्या क्षणी ती म्हणते, तू हो पुढे, मी मागच्या पंजाब मेलने येते. रात्रीचं जेवण सोबतच करूया. आणि इथून नियतीने वेगळंच पान उघडलं. केकी मूस विश्वासाने चाळीसगावात पोहोचले. रात्री पंजाब मेल येण्याची वेळ झाली. गाडी थांबली, प्रवासी उतरले, पण ती आलीच नाही. तरीही केकी मूस यांनी तिच्या त्या वचनावर विश्वास ठेवला. पुढील पन्नास वर्षे रोज रात्री पंजाब मेल येईपर्यंत त्यांचे घर, दरवाजे आणि खिडक्या उघड्या राहायच्या तिच्या स्वागतासाठी. गाडी निघून गेल्यानंतर ते जेवण करायचे आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा प्रतीक्षा सुरू करायची. मात्र केकी यांची ही लव्ह स्टोरी आता जगप्रसिद्ध झाली आहे. ते ज्या घरात राहिले तिथे त्यांनी एकतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वदला अखेरचा श्वास घेतला. याच घरात राहून त्यांनी देश-परदेशातल्या पुस्तकांवर आपलं नावही कोरलं. ते जवळजवळ तीनशे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुस्तकांचे मानकरी होते. त्यांच्या निधनानंतरही ही वास्तू जपली जात आहे. आजच्या वेगवान युगात प्रेमाच्या बदलत्या व्याख्यांमध्ये केकी मूस यांची ही कथा खऱ्या प्रेमाचं एक अनोखं उदाहरण ठरते. प्रेम कधी कधी मिळवण्या मिळण्यात नसतं, तर आयुष्यभर वाट पाहण्यातही असतं.